पीक विमा, अनुदान, हवामान अंदाज, सरकारी योजना, नमो शेतकरी योजना, PM किसान योजना या संबंधित सकाळच्या झटपट ठळक बातम्या. कापूस खरेदी घोटाळ्याची SIT चौकशी होणार. शेतकऱ्यांची 2000 कोटीहून अधिक रक्कम दलालांनी खाल्ल्याचा आरोप. विदर्भात पावसाचा कहर, 43 तालुक्यात अतिवृष्टी, नागपूरमध्ये सर्वाधिक पाऊस, तर हवामान खात्याचा ऑरेंज अलर्ट जारी, तर नागरिकांनी सतर्क राहण्याचे आदेश. छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर वगळता मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. यंदा कापूस तेजीत राहण्याची शक्यता. राज्यात कापसाचा पेरा घटल्याने सोयाबीनचा पेरा वाढला असून येत्या काळात कापसाला चांगला भाव मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पीएमचा 20वा हप्ता नरेंद्र मोदींच्या हस्ते वितरित होणार. PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याची वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची व महत्त्वाची बातमी. येणाऱ्या 18 जुलै 2025 रोजी पीएमचा 20वा हप्ता वितरित केला जाणार आहे. मराठी भाषेच्या लढ्यानंतर आता मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी बच्चू कडू यांनी काढलेल्या 7-12 कोरा यात्रेला पाठिंबा जाहीर केला आहे. राज्य सरकारकडून आपल्या हिशाचा विमा हप्ता वेळेवर न भरल्यामुळे पीक विमा भरपाई रखडली आहे. खरीप 2024साठी 400 कोटी आणि रब्बी 2024 आणि 25साठी 207 कोटी रुपयांची भरपाई अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली नाही आहे. ही संपूर्ण रक्कम पुढील 15 दिवसात वितरित केली जाईल, अशी माहिती कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. दुबार पेरणी करणाऱ्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्या शेतकऱ्यांवर दुबार पेरणी करण्याची वेळ आली आहे त्या शेतकऱ्यांची माहिती मागवली असून त्यांना तात्काळ मदत करण्याचे आदेश आज विधानसभेत दिले आहेत. येत्या 10 दिवसात नमोचा सातवा हप्ता वितरित होणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. नमो शेतकरी योजनेचे तब्बल 6 हप्ते मिळाले असून शेतकरी सातव्या हप्त्याची वाट बघत होते. अशातच अजित पवार यांनी गोड बातमी दिली आहे. सन 2024 सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. अशा शेतकऱ्यांना राज्य शासनाने दिलासा देणारा शासन निर्णय काल प्रसिद्ध केला असून 307 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित केले जाणार आहेत. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याने भाजपची अडचण वाढली. येणाऱ्या मुंबई महानगरपालिका व राज्यातील स्थानिक स्वराज्य निवडणुका मनसे व शिवसेना ठाकरे गट एकत्र लढल्यास भाजपला मोठा फटका बसू शकतो, अशी सूत्रांची माहिती आहे. शिवसेना कुणाची येत्या 8 दिवसात कळणार. शिवसेना पक्षाच्या नावावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यात कोर्टात भांडण सुरू आहे. शिवसेना कुणाची याबाबत कोर्ट 19 जुलै रोजी आपला निर्णय देणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय, शिवसेना कुणाची, ती खाली कमेंट करा. धन्यवाद.